नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 500 ते 1900, सरासरी 1200 रुपये. छत्रपती संभाजीनगर 500 ते 1200, सरासरी 850 रुपये. चंद्रपूर गंजवड 1000 ते 1500, सरासरी 1200 रुपये. मुंबई 1000 ते 1800, सरासरी 1400 रुपये. जुन्नर नारायणगाव 300 ते 1660, सरासरी 1200 रुपये. लासलगाव 600 ते 1717, सरासरी 1200 रुपये. लासलगाव निफाड 600 ते 1453, सरासरी 1175 रुपये. लासलगाव विंचूर 500 ते 1600, सरासरी 1200 रुपये. कळवण 500 ते 1925, सरासरी 1111 रुपये. पिंपळगाव बसवंत 500 ते 2176, सरासरी 1400 रुपये. देवळा 100 ते 1405, सरासरी 1225 रुपये. सोलापूर 100 ते 2100, सरासरी 1300 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव.